A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
ही सगळी बजबजपुरी झालेली आहे. आम्हाला तो भाजप एक काही काळ थोडासा आपला वाटत होता जो राष्ट्र प्रथम म्हणत होता. आता ज्या पद्धतीने सगळे गुंड पुंड त्याच्यामध्ये जात आहेत, नाशिकमध्ये आमच्यासोबत होता तेव्हा हा सलीम कुत्ताचा मित्र, पण सलीम कुत्ताचा मित्र भाजपात गेल्यानंतर त्याचं श्वान झालं. तिकडे प्रफुल्ल पटेलना त्यांनी घेतलं, इक्बाल मिर्चीचा साथीदार. नवाब मलिक आमच्यासोबत होते तर दाऊदचा साथीदार. आणि अजित पवारांबद्दल माझं स्पष्ट म्हणणं आहे देवेंद्र फडणवीसांना की सत्तर हजार कोटीचे घोटाळ्याचे आरोप तुम्ही आणि मोदीजींनी त्यांच्यावरती केले, ढीगभर पुरावे तुम्ही नेऊन दिले. आता जर का केस चालू आहे असं तुम्ही म्हणताय तर पुरावे तुम्ही दिलेत, ते आता पुरावे की जाळावे कोर्टाने एवढं सांगा. आणि त्या पुराव्यामध्ये दम असेल, कारण तुम्हाला माहिती आहे तुम्ही पुरावे दिलेत, तर अजित पवारांना लात मारून हाकलून द्या, आणि नसेल तर अजित पवारांची जाहीर माफी मागा, कारण हेच तुमच्या चाळे चाललेले आहेत. लोकांना बदनाम करायचं, आयुष्यातून उठवून टाकायचं, पक्षामध्ये घ्यायचं. म्हणजे भाजपची एवढी हालत वाईट झालेली आहे, निष्ठावंतांना आता काही किंमत राहिलेली नाहीये. निष्ठावंत सगळे उपऱ्यांच्या, म्हणजे आपल्या आपण उपरे वेगळे आपल्या डोक्यावर बसवतायत हे, पण भाजपच्या निष्ठावंतांच्या डोक्यावरती वेगळे, म्हणजे भाजपच्या ते जयंतराव तुम्हीच सांगितलं होतं ना, तसं त्यांचं झालं आता. कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे, सगळे माखलेले, घाणीने माखलेले, लडबडलेले ही लोकं घ्यायची, निष्ठावंतांनी त्यांचे लंगोट धुवायचे, सगळं स्प-, साफ करायचं आणि डोक्यावरती घेऊन यांना नाचत सुटायचं, एवढंच निष्ठावंतांचं काम राहिले. ही भाजपा आम्हाला मंजूर नाहीये. आता भाजपामध्ये राष्ट्र प्रथम नव्हे तर भ्रष्टाचार प्रथम म्हणणारी भाजपा झालेली आहे. गुंडा कर-, गुंडागर्दी करणारे बलात्कारी प्रथम म्हणणारी भाजपा झालेली आहे. आणि आपल्यामध्ये आगी लावून प्रत्येक ठिकाणी हेच होतंय. एका मोठ्या समाजाला डिवचायचं आणि त्याच्या विरुद्ध इतर समाजाला डिव-, चिडवायचं, म्हणजे हा डिवचलेला समाज विरुद्ध गेला तरी चालेल, पण बाकीचे चिडवलेले एकत्र येऊन हे भाजपला मतदान करतील, कसं करतील हे बघायचं. मी इथल्या मुंबई
A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.